चिकूपिकू घेऊन येत आहे सुट्टी विशेषांक दोन हजार चोवीस. संगीताच्या सुंदर दुनियेत घेऊन जाणारा ऑडिओ व्हिज्युअल अनुभव. एखादं गाणं गाऊन दिवे पेटू शकतात का? तानसेनने दीपक राग गाऊन तेलाचे दिवे पेटवले, पण या गाण्याने त्याचं शरीर सुद्धा पेट घेईल की काय एवढं तापलं. मग पुढे काय झालं असेल? मिया तानसेनची ही गोष्ट चिकू पिकूच्या सुट्टी विशेषांकात आहे. कचऱ्यातून संगीत किंवा ऑर्केस्ट्रा तयार होऊ शकतो? फावियो नावाच्या एका इंजिनियरने कचऱ्यातले डबे, तारा, चाव्या अशा वेगवेगळ्या वस्तू वापरून वेगवेगळी वाद्य तयार केली. गावातल्या मुलांना संगीत शिकवलं, त्यांचा ऑर्केस्ट्रा उभा केला. अशी ही भन्नाट गोष्ट सुद्धा या संगीतांकात आहे. सिद्धार्थ खान धाडी नावाचा पखवाज वादक एकदा इतका चिडला इतका चिडला की त्याने त्याचा पखवाज जोरात फेकला. त्याचे दोन तुकडे झाले. ते जमिनीवर ठेवून त्याने वाजवून पाहिले. अरे टूटा तब भी बोला, इसका नाम तो तबला होना चाहिए. ही गोष्ट आणि त्याची सुंदर चित्र अंकात आहेत. ऐकूच न येणारा माणूस संगीत कसं काय देऊ शकतो? पियानो कसा वाजवू शकतो? बीथोवन या संगीतकाराला अचानक ऐकूच येणं बंद झालं आणि तरीही त्याने सुंदर संगीत रचना केल्या. अंकात दिलेली त्याची ही गोष्ट कमाल आहे. शिवाय त्याने रचलेली सिम्फनी सुद्धा अंकातल्या क्यू आर कोडवरून ऐकता येईल. लता दीदींच्या आवाजातली जादू सुद्धा अंकातल्या एका गाण्यात आहे.
चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक, रुकने का तू नाम न लेना, चलना तेरा काम. चल मेरे घोड़े टिक टिक टिक, चल मेरे घोड़े टिक टिक टिक.
चिकू पिकूचा संगीतमय सुट्टी विशेषांक एक अनोखा ऑडिओ व्हिज्युअल अनुभव देणारा आहे. संगीताच्या सुंदर दुनियेत घेऊन जाणारा आहे. चिकूपिकू सुट्टी विशेषांकासोबत गोष्टी वाचत, गाणी ऐकत, चित्र काढत, गुणगुणत ही सुट्टी मजेत घालवूया.